पुण्यामध्ये दिवाळीला जो राहतो तोच खरा punekar. ही बाहेरनं आलेली गावठी घाणेरडी लोक यांनी पूर्ण पुण्याला बर्बाद करून टाकलं. अहो जोशी, तुम्हाला काय सांगू, एक काळ होता आम्हाला पुण्यामध्ये लोकच दिसत नव्हते, नुसते झाडं दिसायचे. परंतु आता बघितलं लोकांच्या ऐवजी काहीच दिसत नाही. खूप खूप वैताग आलेला आहे, घाणेरडं वाटतं. तीनशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट मी दोन वर्षाआधी घेतला. पंचवीस वर्ष मी पुण्यात राहून मला आजपर्यंत ही घाणेरडी गोष्ट जाणवली नाही, परंतु आता मला ह्या गोष्टी जाणवत आहेत. मला आता इथे राहावंसंच वाटत नाही आहे पुण्यामध्ये. काय होता माझा pune आणि काय करून ठेवला. मित्रांनो, अशी म्हातारडी कार्टी तुम्हाला पुण्यामध्ये बसलेली दिसतील, चौका चौकामध्ये बसलेले दिसतील. आणि यांचा टॉपिक काय असतो, माणसानेच माणसाची नफरत करणं. मित्रांनो, पुण्यासारख्या एरियामध्ये राहतात म्हणल्यावरती ह्यांना असा अभिमान असतो की आम्ही लय मोठा तीर मारलेला आहे. आणि हे चौका चौकामध्ये कमेंट सेक्शनमध्ये लोकांच्या येऊन असे गोष्टी बोलतात की बाहेरनं येणाऱ्या लोकांबद्दल त्रास, बाहेरनं येणाऱ्या लोकांबद्दल एवढा ह्यांना तिरस्कार आहे. मित्रांनो, आणि ही जी बाहेरनं येणारी लोकं आहेत ना, ती का आपल्या बॉर्डर पारची नाही आहेत. दुसरी गोष्ट, maharashtra राज्याच्या पण बाहेरची नाही आहेत. दुसऱ्या जिल्ह्यामधनं जे लोकं पुण्यामध्ये कामाला येतात त्यांच्याबद्दल ह्या गोष्टी बोलतात. नमस्कार, माझं नाव आहे विकास, Khar Bolto तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ही गोष्ट मला निदर्शनास आली की प्रत्येक कमेंट सेक्शन ओपन करतोय मी आणि त्या कमेंट सेक्शनमध्ये एवढं हेट, एवढी घाणेरडी वृत्ती लोकांची, ते पण कोणासाठी, जे आपले भाऊबंद की बाहेरच्या जिल्ह्यामध्ये पोटासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी पुण्या आणि मुंबईसारख्या एरियामध्ये येतात. मित्रांनो, pune मुंबईमध्ये सगळे मायग्रेट आहेत, बाहेरनं आलेलेच लोक आहेत. आणि इथं येऊन सुद्धा काही काही लोकांचा एखादा तीनशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट घेतल्यावरती जो रुबाब वाढतो ना मित्रांनो, रुबाब वाढल्यावरती ते स्वतःला punekar समजतात. punekar समजल्यावरती त्याने अशा लँग्वेजमध्ये त्यांचा ॲटिट्यूड वाढतो आणि असं बोलतात ते की एखाद्या समोरच्या व्यक्तीला मनाला लागेल, जीवाला लागेल. कमेंट सेक्शन ओपन करून बघितलं मी, त्याच्यामध्ये म्हणत घाण बाहेर काढली आम्ही, घाणेरडी लोकं बाहेर काढली, आता दिवाळीला आमची diwali सुखात जाणार, ट्राफिक नसणार, गर्दी नसणार, किचकिच नसणार, घाणेरडी लोकं कुठनं आलेत काय माहिती. मित्रा, अरे एक लक्षात ठेव, ह्या लोकांमुळं आपलं घर व्यवस्थित चालतं. हे लोक जे आपले कामं करतात ना ते कोण करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, ह्यांच्यामुळंच पुण्यामध्ये जॉब्स आहेत, नाहीतर जॉब नसले असते. पुणेकरांची एवढी संख्या पण नव्हती आधीच्या काळामध्ये, जेणेकरून डायरेक्टली जॉब एवढे निर्माण होतील. आणि ज्या प्रकारे हे बाहेरचं टॅलेंट आहे, या टॅलेंटला ॲक्वायर्ड करण्यासाठीच बाहेरची इन्व्हेस्टमेंट, बाहेरच्या फॉरेन कंट्रीजमधली इन्व्हेस्टमेंट इथं येते आणि त्यांना हायर करती, हायर करून पुण्यामध्ये आणतात. आणि हे पुण्यामध्ये ह्यामुळं राहतात, फक्त कामासाठी राहतात. मित्रांनो, असं नाही आहे की हे इथं राहून तुम्हाला त्रास देतात, ते काय करतात ते, आणि तुम्ही ह्यांच्याबद्दल विचार काय करतात, कुठनं आली घाणेरडी ही घाण, कुठनं आली. अरे पहिली गोष्ट आहे, घाण या शब्दाचा अर्थ खूप डेंजरस होतो रे.
एखाद्या माणसाला घाणेरडं म्हणणं किंवा घाण म्हणणं हे अक्षरशः त्याच्यावरती आरोप करण्याबद्दल आहे आणि तुम्ही इझिली त्याला म्हणताय ही बाहेरनं घाणेरडी घाण कुठनं आली. मित्रांनो, संताप वाटतो ज्यावेळेस की आपलेच भाऊबंदुकी येते, कुठल्या तरी वेगळ्या जिल्ह्यात राहतात, कुठेतरी आहे ना अशा एरियामध्ये राहतात जिथपर्यंत आजपर्यंत कधी जॉब पोचले नाहीत, कधी आहे ना रोजगार पोचला नाही, पोटाची खळगी भरायला पैसे नसतात, पैसे बघितले नसतात, ते इथं येतात. मित्रांनो, याच्यामध्ये सर्वसामान्य लोक पण आहेत, टॅक्सी ड्रायव्हर्स आहेत, आपले झोमॅटो स्विगीवाले जे लोक आहेत, हे सगळे सर्वसामान्य लोक आहेत. एक तू ऑर्डर टाकल्यावरती मित्रा, ज्यावेळेस आहे ना दहा मिनिटामध्ये माणूस तुझ्या घरापर्यंत येऊन तुझं पार्सल देतो, तो नॉन punekar च तुझ्या समोर असतो मित्रा, एक लक्षात ठेव. कारण एक हे punekaरां म्हणजे तुम्ही स्वतःला प्राऊड punekar समजता, एक लक्षात ठेवा, ह्या सर्व ज्या गोष्टी कामं करावं लागतात ना की तुम्हाला एवढ्या सोयी सुख सोयी भेटतात, या जेवढ्या पण बेसिक नीड्स तुमच्या क्लिअर होतात, एका बटनावरती तुम्हाला फूड भेटतं, एका बटनावरती तुम्हाला तुमच्या घरापर्यंत एखादा माणूस आहे ना कपडे आणून देतोय, गाड्या आणून देतोय, या सगळे कामं करायला बाहेरचेच लोक लागतात मित्रांनो. आणि बाहेरचे लोक बाहेरचं का म्हणू, maharashtraत राहतात. माझ्या भारतामध्ये राहणारा प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती हा त्याचा हक्क आहे, तो कुठेही जाऊन काम करू शकतो, कुठेही जाऊन राहू शकतो. मित्रांनो, उद्या जाऊन जर गुजरातमध्ये कंपन्या आल्या, कंपन्या वाढल्या, तिथं तिथं इंडस्ट्रीयल एरिया झाला, आपल्या इकडचा थोडा इंडस्ट्रीयल एरिया डाऊन झाला, आपल्या ज्या पण बेसिक नीड्स आहेत त्या कंप्लीट होत नसेल, तर आपल्याला सुद्धा इमिग्रेट करावं लागेल, दुसऱ्या कंट्रीत, दुसऱ्या स्टेटमध्ये जावं लागेल. आणि त्यावेळेस त्यांनी आपल्यासमोर आपल्या जे पण त्यांचे दरवाजे ते बंद केले, त्यावेळेस आपण आणि त्यांना ना काय बोलणार आहे का रे? कारण आपण एक एक काळ होता, आपण माज दाखवताना त्यांना असा माज दाखवला होता की ए काय घाणेरडे लोक बाहेर आलेत, पुण्याची वाट लावून टाकले, पुण्याला बरबाद करून टाकले. काय म्हणजे ही मला कन्सेप्टच कळत नाही की घाणेरडा हा शब्द गोरगरिबांना का वापरायचा? कष्ट करून खातात ते, कुणासमोर भीक मागत नाहीत, येतात बसतात, अक्षरशः पॉवरफुल्ली ज्या गोष्टी जे मोल मजदुरी सगळं सगळं करतात, जे काम हातात येईल ते करतात. मित्रांनो, काही काही विद्यार्थी देखील इथं राहतात, पार्ट टाइम जॉब करतात आणि त्याच्यानंतर एज्युकेशन कंप्लीट करतात, सगळे गो जण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात. तो तिथं पुण्यात येतोय, तो त्याचं कमवून खातोय, सगळ्या गोष्टी तो त्याचं करतोय. तो त्यांनी येऊन तुला एक रुपये तरी मागितला का? तुझा दरवाजा आहे ना मारला की ए मला पैसे दे, तू punekar आहे, इथला प्रॉपर punekar आहे, तू मला पैसे दिले पाहिजे. अरे अशा गोष्टी थोडी केल्या त्यांनी. पहिली गोष्ट त्यांचा आणि तुमचा संबंधच येत नाही. ते गावाकडे जातात ते कारण त्यांचे आई वडील आहेत, त्या आई वडिलांच्या आपुलकीसाठी, त्यांना भेटण्यासाठी. तो त्याच्या आईला तिथं एकटीला सोडून आलेला आहे. वर्षातनं एकदा जाऊन तो त्याच्या आईला भेटतो. कशासाठी? की माझी आई मला बघायचं आहे, मी एवढं सॅक्रिफाईस करतोय की मी पुण्यामध्ये येऊन राहतोय, फक्त माझ्या फॅमिलीचं मला सुधारायची आहे परिस्थिती, त्यासाठी तू इथं येऊन काम करतोय. आणि आपली इथली अवलाद त्यांना काय म्हणती, हे बाहेरनं येणारी घाण. ती घाण नाही आहे मित्रा, एक लक्षात ठेव, तुझ्या वृत्तीमध्ये तुझ्या डोक्यामध्ये जी घाण आहे ना ती काढून टाक. ते देव लोक आहेत जे आपल्याला मदतीला येतात आणि ते देव लोकांमुळेच आपलं pune चालतं, मुंबई चालतं आणि आपली maharashtraची एक आर्थिक राजधानी म्हणून आहे ना पूर्ण भारतासमोर आपण पूर्ण नाक आणि छाती उंच करून सांगतो सगळ्यांना, ह्या सर्व लोकांमुळेच maharashtra चालतो. त्यामुळे कुणाचा तिरस्कार करायचा आपल्याला अधिकार पण नाही, हक्क नाही आणि संविधानाने या गोष्टी दिलेल्या पण नाहीत आपल्याला. अशा कमेंट करण्याआधी शंभर वेळा विचार करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुभेच्छा द्या त्यांना, म्हणा diwaliला जावा परत या, पण तिरस्कार करू नका त्यांचा. ते पण आपलेच भाऊबंदकी आहेत. आणि एक लक्षात ठेवा, ते तुमच्यासमोर येऊन हात पसरणार नाहीत, मागणार नाहीत, कष्ट करून खाणार आहेत, कष्टकरी आहेत ते, शेतकऱ्यांची मुलं आहेत, शेतकरी आहेत स्वतः, आई वडिलांना तिथं ठेवून आलेले आहेत, फक्त इथं येऊन काम करून मोठं बनायचं आहे प्रत्येकाला. आणि हे pune Mumbai प्रत्येकासाठी, पूर्ण भारतातल्या लोकांसाठी ओपन आहे. इथं येणारा प्रत्येक कष्टकऱ्याचं स्वागत आहे इथं. आणि येतात लोक कष्ट करतात, त्यामुळे आपल्याला टोमणे मारायची गरज नाही. आपण आधीच तीनशे स्क्वेअर फूटच्या फ्लॅटमध्ये राहतोय आणि त्याचा मेंटेनन्स आपण दहा हजार रुपये देतोय, आपल्याला पगार आहे तीस हजार रुपये आणि त्यातले वीस हजार रुपयामध्ये आपण घर चालवतो. आणि ॲडजस्टमेंट असं दाखवून आपल्याला आपण लोकांना सांगतो काय, हे punekaraंना त्रास देऊन टाकलेला आहे. या गोष्टीवरती बोलायचा तुझा अधिकारच येत नाही मित्रा. तीनशे स्क्वेअर फूटची जी जागा आहे ना ती अक्षरशः मोरी एवढी असते आणि ती त्याच्यामध्ये तू राहतो. आणि एवढी तू मोठे स्वप्न बघू नको लगेच की तू punekar झाला हे झाला. इथं जे प्रॉपर गाववाले राहतात ना ते त्यांच्या तोंडातनं पण तू एकदा पण ऐकलं नसशील की बाहेर न येणाऱ्या लोकांना त्यांनी कधी अपोज केलेला आहे, बाहेर न येणाऱ्या लोकांचा त्यांनी कधी त्रास केलेला आहे. गुंट्याचे मालक जिथं राहणारे कधीच त्यांनी कोणाला त्रास दिला नाही आणि कुणाबद्दल तिरस्कार केला नाही. pune वाढत गेलं ते गावकऱ्यांनी गाववाल्यांनी सगळ्यांना सहाय्य केलं आणि pune शहर मोठं होत गेलं. भाड्याने रुमा दिल्या, काय काहींना जागा दिल्या, राहायला घरं दिली. गाववाले लोक त्यांचं मन एवढं मोठं आजपर्यंत कधी त्यांनी बोललं नाही. आणि तू तीनशे स्क्वेअर फूटमध्ये राहणारा तू या लोकांना म्हणतो काय pune सर्व घाण करून टाकलंय, वा रे तुझी लीला. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.